सक्रात आली जवळ आता मावशी, सक्रात आली जवळ. पप्पा याचा तर लई मान राहतो चहाच्या घोटाला कुंकवाच्या नाही म्हणतच नाही जात. आणि मग महाराज त्या ठिकाणी काय झालं, तुम्हाला मी महत्व सांगतो. आपल्याला संतांनी जे विचार सांगितले, लक्ष देऊन ऐका, संतांनी जे विचार सांगितले ते विचार तुम्हाला आम्हाला एक तर कळले नाही, कळले पण आपण त्यासाठी वागण्याचा कधी प्रयत्न करत नाही. आणि असं न केल्यामुळं तुमच्या ना माझ्या पदरामध्ये दुःख पडल्याशिवाय राहत नाही. सांगू दादा काय झालं, सक्रातीचे दिवस होते आणि त्या सक्रातीच्या दिवसामध्ये त्या पोलीस पाटलींबाईनं काही गावातल्या महिला मंडळीला निमंत्रण केलं. पण त्या अगोदर असं उदाहरण आहे गुरुजी की ज्याच्यासोबत लग्न झालं, ज्या मायमाऊलीचं लग्न त्या माणसासोबत झालं ना, त्या मायमाऊलीला गायनाचा छंद होता. काय होता? तिला गायनाचा छंद होता. बघा वर्म चुकलं, संतांनी वर्म सांगितलं, पण तुम्ही वर्म सोडून दिल्यामुळे आपल्या तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये फजिती तुमची माझी होती. वर्म चुकलं रे चुकलं तर तुमच्या ना माझ्या पदरामध्ये दुःख पडल्याशिवाय राहत नाही. लग्न झालं, लग्न झाल्यानंतर ती माय माऊली तिला गायनाची आवड होती, गायनाचा छंद होता. आणि लग्न झाल्याबरोबर महाराज ती आपल्या नवला म्हणले, अहो मालक ऐका ना, माझी एक इच्छा आहे. अहो ते तर एवढं वितवेळ असते, मग तू सांग काय लागत तुला. म्हणजे हे बघा म्हणे, मला भजन ऐकण्याची आवड आहे, राग रागिने ऐकण्याची आवड आहे. एक काम करा म्हणे, तुम्ही जालन्याला चाललेत ना, येता येता चांगल्या, जुना काळ आहे बरं का, आताच नाही, आता डाउनलोड ते सर्च केलं की लगेच होऊन जातं, फाईव्ह जी नेटवर्क आहे आता. आणि मग महाराज ते जुन्या काळातला प्रसंग त्याने सांगितलं, मालक तुम्ही चालले ना तर मला थोडे भजनाच्या कॅसेट घेऊन या. आताच कार्तिक वारी झाली, तुम्ही आळंदीला गेले की मला त्या ठिकाणी चांगल्या गायकाच्या कॅसेट घेऊन या. मग महाराज ते आळंदीला गेलं आणि मग त्या ठिकाणी गुरुजी त्यांना मग आदरणीय खंडाळकर गुरुजी, कल्याण गुरुजी, सटले गुरुजी, अशा जवळजवळ अरुबा ह्या सर्व वारकऱ्याच्या अभंगाच्या कॅसेटी आणल्या आणल्या त्यांना आठ दिवसात ऐकून सगळ्या संपवल्या. तुम्ही अहो मालक हे सगळ्या संपल्या, अजून आणा म्हणे, चांगलं गायन ऐका म्हणे. मग त्यांना मग ते ठुमरी, गझल सगळ्या कॅसेटी आणल्या. अशा सगळ्या कॅसेट दोन तीन वेळा आणल्या अर्जुन महाराज, सगळ्याच्या सगळ्या कॅसेटी संपल्या. कारण बायको कॅसेट लक्ष देऊन ऐका, फाईव्ह जी जरा कळायला वेळ लागेल, कीर्तन होईपर्यंत जरी कळतं भरपूर झालं. ऐका, ते सर्व कॅसेटी त्यांना आणल्या आणि महाराज कॅसेटी संपल्या ना, सगळ्या कॅसेटी संपल्या. आता काय करावं, हिला तर गायन ऐका वाटतं, सगळे कॅसेटी ऐकून बसली, काय करावं काय करावं. गावाच्या बाहेर आला असं आणि डोक्याला हात लावून बसलं बसलं आणि डोक्याला हात लावला. एक मित्र आला, म्हणे अरे बाबा काय झालं, आत्ताच लग्न झालं तुझं, एक महिना झाला आणि टेन्शन कशाचं घेतो, फार वाळून गेला म्हणे तू, कशाचं टेन्शन आहे? म्हणे बाबा सगळं चांगलं झालं, बायको चांगली मिळाली, हुंडा चांगला मिळाला, लग्नात भांडे गिंडे सगळं चांगलं आलं म्हणे, पण बायको डोकी उठी भेटली म्हणे. काय झालं? अरे म्हणे बाबा तिला गायन आवडतं, सगळ्या कॅसेटी आणल्या म्हणे, तिला संगीत एवढं आवडतं, एवढं संगीत आवडतं म्हणे, आता संगीतचे कॅसेटी ऐकून मी थकलो, आता काय करू, तिला असं काहीतरी नवीन संगीत द्यावं लागेल. ती म्हटली ते म्हटली चांगलं संगीत आणल्याशिवाय घरात पाऊल टाकायचं नाही भागवत महाराज. म्हणजे ती ती म्हणली त्यांना, तुम्हाला नाही म्हणत, चांगलं संगीत आणल्याशिवाय घरात पाऊल टाकलं ते टेन्शन नाही येऊन बसलं. आला मित्र म्हणे काळजी करू नको. मित्र कशाला म्हणतात? मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, असा मित्र असला पाहिजे. आणि मग महाराज त्यांना सांगितलं काळजी करू नको, टेन्शन घेऊ नको. तो आपल्या तळ्याकडे घेऊन गेला, तिकडे त्याचा मोसंबीचा बाग होता. आणि मोसंबीच्या बागामध्ये महाराज त्या ठिकाणी मोसंबीच्या झाडाच्या पुढे एक चिचेचं झाड होतं आणि त्या चिचेच्या झाडावर मोठं आग्यामोहर होतं. त्याच्या बायकोला संगीत लागत होतं ना. आणि मग त्यांना महाराज ते जाता जाताच त्यांना आपल्या गावातलं कुंभारदादा कोणी एक मडकं घेतलं, कपड्याच्या दुकानातून कापड घेतलं, सुतळी घेतली चांगली मोठी. तिथं गेला, ते अख्खा मोहळ होईल. असं कसं होईल कीर्तनात लवकर होळलं जातं. होळलं ना अख्ख्याच्या अख्ख्या माशा त्या मडक्यात घातल्या, त्याचं तोंड बांधलं आणि जाम गाठ मारली आणि सांगितलं तुझ्या बायकोला संगीत लागत ना चांगलं. मग त्यांना महाराज तोंड बांधलं ना असा असा आवाज आला. मडकं हल्ल्यामुळे त्या माझ्या बुंग करायच्या, कशा करायच्या, बुंग करायच्या. आणि मग त्यांना ऐकलं, हा असं असंच करायचं. आणि मग त्यांना ऐकलं ते म्हणून वाह, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर, गारव्यासारखा मित्र वनरामध्ये गारव्यासारखा, मित्र वनरामध्ये गारव्यासारखा. ऐका. आणि मग महाराज त्यांनी ते संगीत आणलं, पण त्या मित्रांना सांगितलं ऐक, तुझ्या बायकोला हे संगीत ऐकायला लाव, फक्त फक्त हे संगीत काय करायचं, फक्त ऐकायचं, उघडून पाहायचं, उघडून पाहायचं, नुसतं ऐकायचं. मग महाराज त्यांना दरवाजा, ए उघड दरवाजा, दरवाजा उघडला नाही, संगीत त्यांनी त्याच्या पुढे नेऊन ठेवलं. आणि तुला संगीत लागत होतं ना, हे घे संगीत. ठेवलं आणि त्यांना महाराज असं वाजलं, बुंग असा आवाज आला, वा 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 हा बस. मग त्यांना आपलं रोज सकाळी उठायचं, घरातलं काम आवरायचं, काम आवरलं तर ते संगीत घ्यायचं, खाटवर बसायचं आणि संगीत ऐकायचं. एकटीनंच ऐकावं ना, सांगितलं होतं त्याने की बाबा संगीत उघडून बघायचं नाही. सक्रात आली, सक्राती दिवशी तिनं मग त्या ठिकाणी महिला मंडळी बोलवल्या सगळ्या हळदी कुंकवाला. मग त्याच्यात मध्ये पोलीस पाटलाची, तुमच्या गावातलं पोलीस पाटील नाही बरं का, मला जायचं आहे घरी परत, तुमच्या गावात तिकडलं सांगतो मी, तिकडलं आता उद्या नगरला जाणार आहे मी, नगरचं सांगतो. आणि मग महाराज त्या ठिकाणी गावातली चेअरमनची बायको, सरपंचाची बायको, पोलीस पाटलाची बायको ना बरं का, अशा दोन तीन चांगल्या मोठ्या मोठ्या घरच्या चार पाच बाया त्यांना बोलवल्या बोलवल्या हळदी कुंकूचा कार्यक्रम झाला आणि मग तिचा सहज हात लागला त्या संगीताला. मग या बाकीच्या महिला म्हणजे ते ऐकलं बुंग. मग चहा पाणी झालं त्या निघाल्या. मग त्यातली एक म्हणते, का हो पाटलींबाई ते काय आहे ते दाखवा ना आम्हाला. ते नाही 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 तुम्ही जा म्हणे. नाही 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 दाखवाच लागेल म्हणे पाटलींबाई तुम्हाला. नाही नाही तुम्ही जा म्हणे, आता तुमचं काम झालं म्हणे, हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला, जा. नाही नाही नाही. ते जरा रागवल्या. तिला वाटलं मोठ्या घरची साऱ्या गावात सांगून देते म्हणून त्यांना सांगितलं एक काम करा, ते नाराज होतील म्हणून त्यांना सगळ्याला आतमध्ये बोलून घेतलं, घरात बोलून घेतलं. आणि ते संगीत आहे ना महाराज ऐकायचं होतं ना, घरात बोलून घेतलं, सांगितलं सरपंचीनबाई येता येता दरवाजा लावून या, दरवाजा लावून या. चेअरमनच्या बायकोला म्हणे ती ती खिडकी लावा म्हणे इकडली, हा खिडकी बी लावून, हा हा काय सखूबाई ठकूबाई ती ती लावून घ्या. सगळ्या खिडक्या दरवाजे बंद केले आणि मग ते संगीत तिनं असं काढलं, अशा खोटवर बसल्या त्या सगळ्या आणि संगीत सगळ्याच्या मधात ठेवलं. ऐकायचं संगीत म्हणे, हा ऐकायचं. तिनं असं वाजलं बुंग असा आवाज आला. मग त्याला कौतूहल वाटायला लागलं, बाबा नेमकं याच्यात काय, म्हणून त्या म्हटले एक काम करा म्हणे, पाटलींबाई संगीत आम्हाला आवडलं म्हणे, पण हे बघायचं म्हणे आम्हाला कसं आहे. ते म्हणे बाई ऐकलं एवढ्यावर समाधान म्हणा, संगीत पायाच्या भानगडीत पडू नका, सांगितलं नाही तसं डॉक्टरनी पाहू नका म्हणून. आणि मग महाराज खूप आग्रह केल्यावर त्यांनी सांगितलं एक काम करा सोडते म्हणे. मग महाराज त्यांना हळदी कुंकू घेतलं, त्या संगीताला बी लावलं. आणि मग महाराज त्यांना अशी हळूहळू हळू अशी गाठ सोडायला सुरुवात केली, गाठ हळूहळू सोडायला सुरुवात केली. आणि गाठ सुटल्यानंतर अशा प्रकारे त्या ठिकाणी ते मडक्यावरचं फडकं काढलं, पाहता काय माझ्याकडं अख्खं संगीत साऱ्या घरात येणार लागलं, बुंग बुंग. आणि या पाटलींबाई कोणी दरवाजाला कोणी खिडकीला कोणी साऱ्या घरात संगीत नाचायला लागलं. बिना नृत्याचा त्या ठिकाणी बिना वाद्याचा ड्रॅन्स चालू झाला महाराज, साऱ्या घरात नृत्य. ए सारे पाटलींबाई इकडं, सरपंचीबाई इकडं, साऱ्या घरात नृत्य नाचायला लागलं. आणि मग महाराज तेवढ्यात सरपंच पाहत पाहत आला, सरपंचीबाई कुठे गेली, सरपंचीबाई कुठे गेली. तेवढ्यात एक इकडे पोलीस पाटलाच्या घरी गेली म्हणे. महाराज ते गेलं दरवाजा बाजीला, असा दरवाजा बाजीला आणि नेमकं सरपंचबाईचा हात कडील लागला आणि दरवाजा उघडला गेला. सरपंच आतमध्ये आणि सरपंच बाहेर जाता जाता त्याचा धक्का लागला सरपंचाला. सरपंच म्हणतो, ए बाई कोणाला धक्का मारून चालली आता. आणि मग महाराज अशी फजितींची अशा प्रकारे झाली. मला एवढंच.